खरं खरं सांगा, दिवसभरातून वाय टी स्टुडिओ किती वेळा उघडता? बरं, मला अजून एक सांगा की आपण आपले सबस्क्रायबर्स, कमेंट्स, व्ह्यूज हे कुठे बघतो? वाय टी स्टुडिओमध्ये ना? हो, बरोबर आहे. आज आपण वाय टी स्टुडिओबद्दलच बोलणार आहोत. तर जे नवीन यूट्यूबर्स आहेत ना माझ्यासारखे, जे आपण सगळेजण आहोत ना, ते क्षणाक्षणाला आपण वाय टी स्टुडिओ उघडून बघत असतो. पण तो उघडून बघितल्यानंतर आपल्याला त्याचे फायदे आहेत का तोटे आहेत ते आज आपण बघणार आहोत. खरं सांगायचं तर आपल्या सगळ्यांना खूप घाबरवलं जातं की YouTube Studio म्हणजे वाय टी स्टुडिओ जर तुम्ही अगेन अँड अगेन म्हणजे सारखा सारखा ओपन केला तर तुमचा चॅनल डेड होईल, तुमचा चॅनल डिलीट होईल. हे असे खूप सारे व्हिडिओज आपल्याला आपल्या व्हिडिओमध्ये बघायला मिळतात, म्हणजे आपल्या यूट्यूबमध्ये बघायला मिळतात. मग आपण घाबरून जातो, म्हणजे आपल्यासारखे नवीन यूट्यूबर्स घाबरतात की नक्की करायचं काय. आता वाय टी स्टुडिओमध्ये नाही गेलो आपण तर काय होईल, आपल्याला आपले सबस्क्रायबर्स वाढलेत की नाही ते कळणार नाही, व्ह्यूज वाढलेत की नाही ते कळणार नाही, आपलं अनालिटिक्स काय चाललं आहे कळणार नाही, म्हणजे कम्युनिटीमध्ये कोणी एखादा मेसेज आला का कळणार नाही. परत आपल्याला बेल असते तिथे, ती बेलमध्ये आपल्याला यूट्यूबकडून काय तर मेसेज येतात, म्हणजे रिकॅप वगैरे येतात, ते आपल्याला कळणार नाही. तर वाय टी स्टुडिओमध्ये तर जायलाच पाहिजे. हो, पण किती वेळा, हा मोठा प्रश्न आहे, त्याच्याबद्दल आज आपण बोलतोय. तर वाय टी स्टुडिओ हा एक खूप म्हणजे खूप मोठा प्लॅटफॉर्म आहे आपल्यासाठी, नवीन यूट्यूबर्ससाठी, क्रिएटर्ससाठी, की ज्याच्यातून आपल्या व्हिडिओचे आपल्याला परफॉर्मन्स कळतात. हो ना. मग तो उघडून का नाही बघायचा, तिथे का नाही जायचं? आपण जायचं आहे, पण आता बघा काय काही लोक असे असतात की वाय टी स्टुडिओ उघडला, व्ह्यूज नाही वाढले म्हणून लगेच डिमोटिवेट होतात. मग आपण जर तिथे जाणार असेल, आपल्याला जर ते बघायचं असेल, आपल्याला जर आपल्या व्हिडिओचा परफॉर्मन्स कळवायचा असेल तर जा, पण नाराज होऊ नका की आत्ता चारच व्ह्यूज होत्या, मग आता पाचच झालेत, फक्त सहाच झालेत, मग डिमोटिवेट होऊन मी आता यूट्यूब चालवणारच नाही आहे, मी व्हिडिओज नाही करणार आहे, मी बंदच करणार आहे, हे असे विचार आपल्या डोक्यात येतात. म्हणून ॲक्च्युली आपल्याला हे जे यूट्यूबर्स आहेत ना ते सांगतात की तुमचा वाय टी स्टुडिओ जर तुम्ही उघडला, बार बार ओपन केला तर तो डेड होईल किंवा तो डिलीट होईल. तर त्याच्यामागचं हे मेन रिझन आहे. यूट्यूबकडून आपला चॅनल डिलीट होत नाही किंवा रिजेक्ट पण होत नाही, आपण स्वतः तो डिमोटिवेट होऊन आपण तो सोडतो, असं त्यांचं म्हणणं असतं. तर वाय टी स्टुडिओ खूप म्हणजे खूप इम्पॉर्टंट आहे आपल्यासाठी. ते ॲप आहे आपल्याला गुगलने दिलेलं, ज्याच्या थ्रू आपल्याला सगळा आपल्या व्हिडिओचा परफॉर्मन्स कळतो. मग समजा एखाद्या व्हिडिओला व्ह्यूज कमी आले तर आपल्याला त्याच्यामध्ये टायटल, डिस्क्रिप्शन, टॅग्स, कीवर्ड्स, त्या आपण काय काय टाकले ते आपल्याला परत एकदा बघता येतात. मग आपण ती जी कीची साईन दिलेली असते त्याच्यामध्ये जाऊन आपण तो अनालिटिक्स करू शकतो आपल्या व्हिडिओला, हो ना. मग तो आपल्याला जावंच लागणार आहे कुठे, वाय टी स्टुडिओमध्ये. तर आपण जर तिथे नाही गेलो तर आपल्याला आपला परफॉर्मन्स कळणार नाही.
तर तो परफॉर्मन्स करण्यासाठी आपल्याला तिथे जायचं आहे. दिवसभरात तीन ते चार वेळा जा, म्हणजे मिनिटा मिनिटाला नका जाऊ. सुरुवातीला मी पण मिनिटा मिनिटाला जात होते, पण मी आता नाही जात. आता मी थोडंसं कमी केलं, कारण थोडे पेशन्स ठेवायचेत ना. आता हळूहळू आपण ग्रो व्हायला लागलो ना. मी पण स्वतः सांगते तुम्हाला की मी पण हळूहळू ग्रो होतीये, मला ते जाणवतं आहे आणि माझं हार्डवर्क आहे त्याच्यामध्ये. खूप वेळ द्यावा लागतो, खूप सर्चिंग करावं लागतं, त्याच्यावरती विचार करावा लागतो, सगळे फॅक्ट्स खरे आहेत की नाही ते बघावे लागतात आणि मग आपण विड यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड करतो ना. काही पण आपण जगाला नाही फसवू नाही शकत ना. तर या वाय टी स्टुडिओचं सत्य तेच आहे की आपण जर तिथे गेलो तर तो आपल्या फायद्यासाठी आपल्याला त्याच्यावरती जायचं आहे. म्हणजे जर व्ह्यूज कमी आले तर का कमी आले, तर आपलं टायटल नीट आहे का, आपला हे आपले टॅग्स नीट लावलेत का, आपलं थंबनेल नीट आहे का, हे बघायचं. व्ह्यूज कमी येतात तर दोन दिवस थांबायचं, तिसऱ्या दिवशी थोडा थंबनेल चेंज करायचा, टायटल चेंज करायचं, डिस्क्रिप्शनमध्ये थोडं ॲड करायचं, थोडे हॅशटॅग्स लावायचे. हे सगळं एस ई ओ वगैरे आपण करतो ना, तेव्हा कुठे आपला व्हिडिओ थोडा थोडा, आता माझे पण व्हिडिओ खूप खूप चालत नाहीत, ओके ओके चालतात. As a new YouTuber okay okay चालतात, म्हणजे अगदीच चॅनल थांबलेला नाही आहे आणि बूस्ट पण खूप झालेला नाही, पण तो चालू आहे, स्टॉप झालेला नाही, मुव्हिंग आहे, कंटिन्यू मुव्हिंग मुव्हिंग मुव्हिंग. तर मी त्याच्यामध्ये खुश आहे, कारण मी हार्डवर्क करते, मला थोडं थोडं, आणि एकदम यश मिळण्यापेक्षा स्टेप बाय स्टेप जर यश मिळालं तर ते आपण खूप सेलिब्रेट करतो. एक जेव्हा एकदम यश मिळतं ना तेव्हा त्याची इतकी आपल्याला व्हॅल्यू राहत नाही की आज माझे एवढं होते सबस्क्रायबर्स आणि उद्या डायरेक्ट मला थाउजंड टू थाउजंड झाले, मग त्याच्यामध्ये आपल्याला एवढं य सेलिब्रेट नाही करता येत, आपण एवढं हॅपी नाही होत. स्टेप बाय स्टेप गेलं ना, एक सबस्क्रायबर वाढतो ना तेव्हा आपल्याला किती हॅपीनेस असतो. मग त्याची व्हॅल्यू करण्यासाठी आपल्याला हळूहळू जायचं आहे, भले जाऊ दे एक वर्ष, काही फरक पडत नाही. पण वाय टी स्टुडिओचं हे सत्य सगळ्यांनी समजून घ्यायचं आहे. हे फक्त नवीन यूट्यूबर्ससाठी आहे बरं का. जुन्या यूट्यूबर्सना जे सक्सेसफुल आहेत, लाखोमध्ये मिलियन्समध्ये ज्यांचे व्ह्यूज आहेत त्यांच्यासाठी नाही आहे, कारण तेच आपले मास्टर आहेत, आपण त्यांच्याचकडून शिकतो आहे. खूप सारं सर्चिंग करावं लागतं ना याच्यासाठी. तर ह्या वाय टी स्टुडिओमध्ये जाऊन आपल्या चॅनलची ग्रोथ कशी होईल ते आपल्याला बघायचं आहे. जुन्या व्हिडिओजमध्ये जायचं, तिथे आपले व्ह्यूज आहेत का, किती होत्या, किती राहिलेत ते बघायचे, आता किती आहेत, वाढत आहेत की स्टॉप झालेत, पूर्ण पॉज आहे का, मग तिथे आपल्याला काय करता येईल, अजून सेम व्हिडिओ दुसरा कोणाचा आहे का, सेम व्हिडिओ कुठल्या क्रिएटरचा आहे का, त्याच्यामध्ये त्याने काय केलं आहे, त्याचं काय इतकी ग्रोथ झाली, हे सगळं बघण्यासाठी आपल्याला वाय टी स्टुडिओला जायचं आहे, भेट द्यायचीच आहे. म्हणून घाबरायचं नाही आहे की आपण वाय टी स्टुडिओ उघडला, आपण सारखं सारखं बघतोय म्हणजे आपला चॅनल डेड होतो. नो, हे असं काहीही होत नाही. आपल्याला फक्त जागा करण्यासाठी उलट आपण त्यांना thank you म्हटलं पाहिजे, जे आपल्यासाठी असे व्हिडिओज टाकतात ना की वाय टी स्टुडिओ नका उघडू, नाही तर तुमचा चॅनल डेड होईल, डिलीट होईल, असं होईल तसं होईल. तर आपण त्यांना धन्यवाद म्हटलं पाहिजे, thank you म्हटलं पाहिजे. का तर आपण त्यांच्यामुळे जागे होतो ना, आपल्याला कितीतरी गोष्टी कळतात. आणि ऐकत जा व्हिडिओज, हिंदीचे पण ऐकायचं, मराठीचे पण ऐकायचं. आपल्याला काही ना काहीतरी शिकता येतं त्याच्यातून, म्हणून आपल्याला त्यांचे व्हिडिओज पण ऐकायचे. आता वाय टी स्टुडिओ ओपन केले की मग फायदे काय आहेत आपले? तर आपल्याला आपला ग्राफ कळतो, Analytics कळतं, सबस्क्रायबर वाढलेत की नाही ते कळतं, व्ह्यूज किती वाढलेत ते कळतं. मग त्याच्यामध्ये आपलं ऑडिओ रिटेन्शन म्हणजे ऑडियन्सचा रिटेन्शन कळतो, आपल्या ऑडियन्सने किती वेळ आपला व्हिडिओ पाहिला आहे ते कळतं. शॉर्ट्समध्ये पण आपल्याला किती जणांनी स्वाईप केले आणि किती जणांनी स्टे राहिलेत कंटिन्यू ते कळतं. मग हे सगळे फायदे आहेत ना. मग ते जेव्हा कळतं तेव्हा आपण पॉझिटिव्हिटी वाढते आपली, आपले पूर्ण असे हे होप्स वाढतात की आता व्ह्यूज वाढायला लागले, सबस्क्रायबर्स एक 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 वाढायला लागले तर अजून आपण खूप असं हार्डवर्क करायला पाहिजे. आणि तोटे काय असतात तर आपण जेव्हा सारखं सारखं जातो तर एकतर सगळ्यात आपला टाईम वेस्ट होतो. मग आपण ओव्हर थिंकिंग करायला लागतो. काय ओव्हर थिंकिंग करतो की मी एवढं करतो आहे, माझे एवढे व्हिडिओज मी टाकतो आहे तरी पण मला व्ह्यूज येत नाही ना, माझे सबस्क्रायबर वाढतात. मग कम्पॅरिझन होतं की ह्याचे एवढे वाढतात, मग माझे का नाही वाढत, त्याचा पण तर कंटेंट तसाच आहे, मग माझा का नाही वाढत, मी तर एवढा छान. आपल्यासाठी आपला कंटेंट छानच असतो, समोरच्याला पण तो आवडायला पाहिजे ना, हो की नाही? हां, मग हे सगळं ओव्हर थिंकिंगमध्ये आपला वेळ वाया जातो आणि मग आपण स्टुडिओमध्ये जाऊन फक्त वेळ वाया घालवून आपलं शूटिंग राहतं, व्हिडिओ शूट करणं राहतं, एडिटिंग राहतं, विचार करणं राहून जातं. मग तुम्हाला टायटल, टॅग, डिस्क्रिप्शन हे कुठून बघणार? विचार करायला पाहिजे ना. आपल्या जो कंटेंट आहे त्याच्याशी रिलेटेड आपल्याला हे सगळं सर्च करावं लागतं, शोधावं लागतं, गुगल बाबाची मदत घ्यावी लागते, स्वतःच्या माइंडचा विचार करावा लागतो. मग जर आपण वाय टी स्टुडिओमध्ये त्या सबस्क्रायबर्स आणि व्ह्यूज बघण्यामध्ये जर अख्खा वेळ घालवला तर आपण ग्रो होणार कसे? म्हणून आपला चॅनल डेड होतो. The reason is only one की वाय टी स्टुडिओमध्ये वेळ वाया घालवल्यामुळे आपण आपल्या चॅनलवरती कॉन्सन्ट्रेट नाही करू शकत. एखादा वर्ड इंग्लिश येतो आहे, सॉरी त्याच्यासाठी, पण आपल्याला आपलं ध्येय जर गाठायचं असेल ना तर कॉन्सन्ट्रेट करायचं आपल्या चॅनलवरती, आपल्या कंटेंटवरती, सर्च करायचं आहे, अभ्यास करायचा आहे, त्याच्यावरती खूप सारा विचार करायचा आहे आणि मग विचार लोकांच्या मनावर लोकांसाठी आपल्याला मांडायचे, ज्याचा लोकांना पुढे फायदा होईल आणि त्याच्यातून सोशल सर्व्हिस होईल आपली. ओके, कळलं वाय टी स्टुडिओचा काय काय उपयोग आहे? त्यामुळे वाय टी स्टुडिओ बंद होतं आहे किंवा वाय टी स्टुडिओमुळे आपला चॅनल बंद होतं आहे की डिलीट होतं आहे, ह्या सगळा विचार सोडायचा आहे. वाय टी स्टुडिओचा फक्त चांगल्यासाठी, आपली ग्रोथ होण्यासाठी, आपला चॅनल ग्रो होण्यासाठी एवढीच फक्त आपल्याला त्याची मदत घ्यायची. तर असा हा वाय टी स्टुडिओ एक सुंदर सेंटर आहे आपल्यासाठी, ज्याच्यामुळे आपण त्याच्यावरती अभ्यास करून आपले आकडे हळूहळू वाढवणार आहे. ओके, सो वाय टी स्टुडिओमध्ये कसं राहायचं आहे, किती वेळा जायचं आहे तुम्हाला तर कळलं असेल. दिवसातून एक ते दोन वेळा जा, अभ्यास करा. तीन चार वेळा गेलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही, पण डिमोटिवेट व्हायचं नाही, फक्त मोटिवेशन घ्यायचं आहे. आणि अभ्यास करून आपल्या चॅनल ग्रो कसा होईल, कंटेंटमध्ये आपण ॲड कसे करू, काय काय, ह्याचा विचार फक्त आपल्यासारख्या लोकांनी करायचा, आपल्यासारख्या न्यू क्रिएटर्सने करायचा आहे. मीही तेच करते आणि मी म्हणते चला मी करते ना, तर मी माझ्या जे पण माझे सबस्क्रायबर आहेत, ज्यांनी नाही केले ते पण बघतील, ज्यांनी केले तेही बघतील, आणि दोघा तिघांना जर याचा काही फायदा झाला तर माझ्यासाठी ते छानच आहे, माझ्यासाठी ती सोशल सर्व्हिस झाली, समाजसेवाच होते ना आपल्याकडून. म्हणून तर वाय टी स्टुडिओचा योग्य वापर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. दुसरा एखादा विषय असाच घेऊन येईल. जर तुमच्याकडे कुठला एखादा विषय असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा. पुन्हा एकदा भेटू. चला बाय बाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.